विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यातील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्शिका त्रिज्या प्रमेय अभ्यासणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रमेय बघा काय आहे. वर्तुळाच्या कोणत्याही बिंदूतून जाणारी स्पर्शिका तो बिंदू केंद्राशी जोडणाऱ्या त्रिज्येला लंब असते. इथे तुम्हाला ही आकृती दिसतीये बघा, केंद्र ओ असलेल्या वर्तुळाची, आणि ही जी एल ही जी काय ही आहे ही त्या रेषा एल ही या वर्तुळाची स्पर्शिका आहे आणि ए हा जो आहे तो काय आहे वर्तुळाचा आणि या रेषा एलचा स्पर्शबिंदू आहे, म्हणजे त्यांच्यातला हा सामायिक बिंदू आहे. आता बघा इथे आपल्याला पक्ष काय आहे, केंद्र ओ असलेल्या वर्तुळाला रेषा एल ही बिंदू ए मध्ये स्पर्श करते आणि रेख ओ ए ही काय आहे त्रिज्या आहे. आता साध्य आपल्याला काय करायचं आहे की रेषा एल ही काय आहे लंब आहे त्रिज्या ओ एला, ही ओ ए काय आहे या वर्तुळाची त्रिज्या आहे. मग आता सिद्धता लिहिताना बघा आपल्याला यामध्ये सरळ आपल्याला हे जे प्रमेय आहे ते सह सरळ पद्धतीने आपल्याला हे सिद्ध करता येणार नाही आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, याच्या व्यत्यासानुसार आपल्याला हे सिद्ध करावं लागणार आहे. म्हणजेच काय की आपल्याला काय समजावं लागणार आहे की रेषा एल ही आहे ही जी आहे ती काय आहे ह्या ओ ए त्रिज्येला लंब नाही आहे, असं ते आपल्याला समजून मग आपल्याला ही सिद्धता सिद्ध करावी लागणार आहे. तर बघा आता म्हणून समजा रेषा एल ही रेषा रेख ओ एला लंब नाही, म्हणून समजा बिंदू ओ मधून एलवर ओ बी हा लंब टाकला, म्हणजे या ओ बिंदूमधून या एल रेषेवर जर ओ बी हा लंब टाकला म्हणजे दुसरी आकृती काढावी लागेल आपल्याला, तर साहजिकच बिंदू बी बिंदू ए पेक्षा भिन्न असला पाहिजे. मग इथे आकृती जी दिलेली आहे पुढे त्यामध्ये तसं आपल्याला दिसतंय. मग रेषा एलवर बिंदू सी असा घेता येईल की A dash B dash C आणि बी ए बरोबर बी सी. मग आता त्रिकोण ओ बी सी आणि त्रिकोण ओ ए ओ बी ए यांच्यामध्ये रेख बी सी एकरूप रेख बी ए कशावरून आपण म्हणतोय तर रचना, आणि मग कोन ओ बी सी एकरूप कोन ओ बी ए का तर प्रत्येक कोन काटकोन आहे, म्हणून रेख ओ बी एकरूप रेख ओ बी कशावरून आपण म्हणतोय तर सामायिक बाजू. इथे बघा ही आकृती आहे, या आकृतीवरला आधारून आपण हे प्रमेय सोडवत आहोत. म्हणून मग आता त्रिकोण ओ बी सी एकरूप त्रिकोण ओ बी ए कशावरून आपण म्हणतोय बाकोबा कसोटी, म्हणून ओ सी बरोबर ओ ए कशावरनं म्हणजे ही ओ सी ए बरोबर ओ ए. कशावरून? तर एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजू. परंतु रेख ओ ए ही त्रिज्या आहे. ही ओ ए काय आहे? ही त्रिज्या आहे. म्हणून रेख ओ सी सुद्धा काय येणार आहे इथे? त्रिज्या येणार आहे. म्हणून बिंदू सी हा वर्तुळावर असेल. मग हा सी बिंदू कुठल्या कुठे असणार आहे? वर्तुळावर असणार आहे. म्हणून रेषा एल ही वर्तुळाला ए आणि सी या दोन बिंदूत छेदेल. म्हणजे हा जर आपण वर्तुळ इकडे इकडे समजलं असेल तर ह्या वर्तुळाला एल ही रेषा काय करणार आहे? या सी आणि या ए बिंदूमध्ये काय करणार आहे? छेदेल. म्हणून हे विधान काय आहे? पक्षाशी असंगत किंवा विसंगत आहे. कारण रेषा एल ही काय सांगितली त्यांनी? स्पर्शिका सांगितलेली आहे. म्हणजेच रेषा एल ही वर्तुळाला एकाच बिंदूत छेदते, हे आपण पक्षावरनं म्हणतोय. म्हणून रेषा एल ही त्रिज्या ओ एला लंब नाही, हे असत्य आहे. म्हणजेच याच्यावरून आपण काय म्हणू शकतो की रेषा एल ही त्रिज्या लंब त्रिज्या ओ एला लंब आहे. म्हणजेच रेषा एल लंब त्रिज्या ओ ए. यावरून आपलं हे जे प्रमेय आहे ते सिद्ध झालेलं आहे.